हे तुमची शेवटची आंघोळ आहे का? म्हणजे आता याच्यानंतर मरणार आहात तुम्ही? अरे मालकीन बाई मरते का? बातम्या पाठवा, बातम्या, अबे बातम्या,
अरे
अरे बातम्या पाठवा.
राम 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 राम. एवढा उशीर झाला, वाट बघते या मनोरमेची. फराळ आणून देईल, चहा आणून देईल. फराळ तर नाहीच नाही, साधा चहा सुद्धा आणून दिला नाही. मने, अगे मने, आवाज येत आहे का माझा? चहा आणशील की नाही माझ्यासाठी?
हो आले आले. घ्या चहा. अहो झाला थोडा उशीर.
थोडासा उशीर? काय ग, काय करत होतीस आतमध्ये एवढ्या वेळची?
अहो झाला थोडा उशीर म्हणून का आकाश पाताळ एक करायचं का?
अच्छा, म्हणजे मी आकाश पाताळ एक करते आहे. काय काय करत होतीस एवढ्या वेळची आतमध्ये?
तसं नाही, आतमध्ये स्वयंपाक सुरू होता का नाही म्हणून.
अच्छा, म्हणजे एवढ्या सकाळी सकाळी स्वयंपाक. पण मला चहा नको. आज माझा उपास असून सुद्धा मला चहा दिला नाही. पण स्वतःसाठी स्वयंपाक आधी, पण स्वतःचा पोटोबा महत्वाचा. काय ग, हा काय काय करत होतीस, काय करत होतीस? हा, आणि कुठे जायचं एवढ्या सकाळी लवकर?
अहो डॉक्टरांकडे आज अपॉइंटमेंट आहे, त्यासाठी की नाही मधुकरने सुट्टी सुद्धा घेतली आहे.
अच्छा, म्हणजे म्हणजे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे?
हो.
हा, काऊन मधुकर तुझ्यासोबत आलाच पाहिजे? तू एकटी जाऊ शकत नाहीस का? तुझ्या पायांना लकवा मारलाय की वाद झालाय? जिथे तिथे माझ्या मुलालाच घेऊन जाते. हा, गुलाम करून टाकलायस माझ्या मुलाला.
अहो आई, हे काय बोलताय तुम्ही?
ए, आई म्हणायचं नाही मला, आई म्हणायचं नाही. माय लेकीचं नातं जोडू नको माझ्यासोबत, चांगली छळणार आहे तुला मी. आता काय बघतायस माझ्याकडे मारक्या म्हशीसारखी? चल जा, आत कप नेऊन ठेव.
जी सासूबाई.
कुठे चाललीस?
आता तुम्हीच म्हणालात ना की कप आत नेऊन ठेव म्हणून.
अच्छा, म्हणजे मी म्हणेन त्या विहिरीत जाऊन उडी मार म्हणून तू का त्या विहिरीत जाऊन उडी मारणार आहेस का? हा? आधीच माझ्या आंघोळ झाली नाही, पण विचारलीस का आंघोळ करता का, पाणी तापवू का, पाणी टाकू का? एकदा का माझी आंघोळ झाली तर देव दर्शन करायला मोकळी. जा, कडकडचं पाणी कर.
मालकीन बाई, म्हणजे आता हे तुमची शेवटची आंघोळ आहे का? म्हणजे आता याच्यानंतर मरणार आहात तुम्ही? अरे मालकीन बाई मरते का? बातम्या पाठवा, बातम्या, अबे बातम्या,
अरे
अरे बातम्या पाठवा.
अरे झुल्या चिलपट्या, माझ्या मरणावर टपलाय का रे? हा, माझ्या मरणाच्या बातम्या पाठवतोस?
आता तुम्हीच नाही म्हणाल्या का की चांगलं कडकडतं पाणी करा म्हणून? हा, तर कडकडतं पाणी कधी करतात? जेव्हा माणूस मरतो तेव्हाच का नाही? नको मरा जी मालकीन बाई, तुम्ही नको मरा.
अरे मी अशी तशी मरणार नाहीये, मी कलावती आहे, कलावती. माझ्या नातवाचे तोंड पाहण्याशिवाय मी अजिबात मरणार नाही.
काय झालं का हसायला? हा? चल जा, आज जा. जा. हा? आणि काय काय सुरू आहे? तमाशा सुरू आहे का? तमाशा दाखवून राहिलीस का इथं?
तर तेव्हापासून तुम्ही तमाशा सुरू केला की?
अरे झुल्या चिलपट्या, तुझ्या तोंडात किडे पडतील किडे. अरे तू कशाला हसतोस रे? हा झुल्या, आणि हे दोनच दोन दात आहेत ते कशाला दाखवितो झुल्या?
हा? दोन्ही हात महत्वाचे आहेत.
हा काचे महत्वाचे आहेत
चुरपाचे तर कामाला येतात का नाही? मालकीण बाई,
का?
तुम्ही नाही काय म्हणजे तुम्ही नशीब समजा, तुम्ही आपलं आपलं नशीब समजा. तुम्हाला अशी अशी सून भेटली. हा, सकाळपासून तुझ्या मागे टबर टबर करत राहता तरी तुमचे काम ऐकते ते.
कायचे नशीब, कायचे नशीब?
हा
माझे नशीब तर फुटलेच आहे जे अशी सून भेटली मला. मला पहा ना फुलं पहा.
हा बरोबर आहे की नशीब समजायला नाही तुमचं, अशी सून भेटली आणि बरोबर आहे. म्हणूनच तुम्हाला गावातील लोक तुमची चर्चा करतात, जिकडे तिकडे तुमची चर्चा सुरू आहे गावात.
हा माझी माझी चर्चा सुरू आहे.
हा हा
काय म्हणतात लोक माझ्याबद्दल? काय म्हणतात?
का म्हणतात आजी एक पानठेला नाही सुटला, एक चौक नाही सुटला, मला बोलव बोलव म्हणतात. अरे झुलू, तुझी ते मोठी मालकीण आहे ना,
काय म्हणतात? काय म्हणतात हे लोक माझ्याबद्दल? म्हणू दे, म्हणू दे, बघ लोक माझा किती मान सन्मान करतात ते.
बरोबर आहे ना जी? तुमचा मानस सन्मान करतात ना, म्हणतात ना तुझी ते मोठी मालकीण आहे ना, ते एक नंबरची टापरी गोदी आहे म्हणतात, टापरी गोदी.
ते म्हणतात तर म्हणू दे, पण तुले का हो रे? तू काय म्हणतेस मला?
कसे म्हणू दे की तुम्हाला कोणी काय म्हणलं तर मला तावच खूप येते मालकीण बाई.
येता
हा, आणि अहो माझ्या मालकीणला कोणी टापरी गोदी म्हणाल ना, एका त्याचा फलकावून ठेवीन.
ते ते म्हणतात तर म्हणू दे, त्यांना मी पाहून घेईन, पण तुले काय रे? हा तर तुले कायचा ताव येते रे?
काहून तुम्ही माझी मालकीण बाई नव्हा का? मालकीण बाई, तुम्हाला कोणी काय म्हणलं ना तर माहित नाही काहून का खूप तावच खूप येते.
तुले कायचा ताव आहे? आणि तुझा ताव ठेव बाजूला. अरे सांगतो मी, मी जर नरम झाले ना तर ही माझी सून आहे ना, माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटेल, मिऱ्या.
तर मालकीण बाई तुम्ही नरम राहूच नका ना. तुम्ही जेवढ्या गरम राहाल ना, जेवढ्या गरम राहाल ना, माहित नाही मला कोणता इंटरेस्ट येते.
मुर्द्या खोपड्या, हा झुल्या झिलपट्या.
अजी ते ऐकून तर घ्या माझा. मी म्हणत आहो की तुम्ही या घरामध्ये गरम वातावरण ठेवा, म्हणजे तुमचा दबदबा राहील, लोक तुमचे ऐकतील घरचे. हा बरं, ते मालकीन बाई ते जाऊ द्या.
हे बरोबर बोललात झुल्या.
तुम्ही नाही म्हणल्या का त्या दिवशी, म्हणल्या की बा अरे झुलू घरामध्ये पाहतो इकडे तिकडे कोणी नाही दिसले, का रात्रीचे बारा वाजता येतो म्हणजे.
का हम्म
तर माझा आज खूप मूळ आहे की
मी तुले रात्रीचे बारा वाजता मी तुला रात्रीचे बारा वाजता बोलवलं?
काहून खोटं बोलताय की काहून खोटं बोलता तुम्ही? तर म्हणायला का घरी कोणी पाहिजे नाही असतं, ते लहान बालक मालकीन दवाखान्यात चालले. आज घरी कोणीच नाहीये. येऊ का म्हणतो मी रात्रीचे बारा वाजता?
अरे मुर्द्या खोपड्या, मी मी तुला रात्रीचे बारा वाजता बोलवलं का?
नाही काहून तुम्ही नाही म्हणले का माझे केस काळे करायचे आहेत म्हणून?
अरे मुर्द्या, मी तुला रात्रीचे बारा वाजता नाही तर दुपारचे बारा वाजता बोलवलं होतं.
नाही की दुपारचे बारा वाजता मजाच नाहीये. रात्रीचे बाराच वाजता चांगला कार्यकारी येतात.
अरे मुर्द्या, हे केस मी असेच पांढरे केले का?
असं? आणि मग लावून द्यायच्या वेळेस बापू इकडे पांढरे केस लागले रे, इकडे लाव रे, गुडघी घोळी लाल लगा.
अच्छा अच्छा मुर्द्या, तर का फुक्कट लावतोस का रे? माझ्याकडून खरड्यासाठी चांगले वीस रुपये घेतो तेव्हा मला लावून देतो.
तर फुकट देता वीस रुपये फुकट देता. आणि मग जेव्हा दुखते तेव्हा इकडे दुखते रे बापू, इकडे दाब रे बापू, इकडे ठसठस करते रे बापू. आणि तेव्हा तेल लावून देतो तेव्हा नाही का?
झालं झालं त्या झिलपट्या मूर्त्या खोपड्या, चल झाले असेल, चल काम कर.
काय झालं काय झालं म्हणता.
घरातले पूर्ण काम आटोपलीत नाही पण का त्याची बाय.
म्हणूनच टापरी गोदी म्हणतात.
चल चांगला त्या टेबलावर बघ किती धूळ आहे, साफ कर. कोण करेल ते?
करतो ना,
करतो ना नाही, चांगला कर.
म्हणूनच लोक टापरी गोदी म्हणतात तुम्हाला.
साफ कर. अरे चांगला वाकून फुस.
झोपू का? तुझ्यावर मरी का नाहीये?
अरे तुझ्यावर काय येते माझ्या खोपड्या, नुसतं खायला पाहिजे कपाळ कपाळ माझ्या घरात येऊन.
टापरी गोदी
तू तू मुर्द्या खोपड्या, अरे अरे मोठा मुर्द्या, मला खा खायला पाहिजे कपाळ कपाळ.
टापरी गोदी
एवढा माझ्या पैलवान झाला माझ्या घरात येऊन.
सर्व झाला पाहिजे. अरे टापरी गोदी
कपाळ कपाळ खायला पाहिजे मुर्द्या खोपड्या. तुझ्यावर मरी काऊन नाही येते खोपड्या, जेव्हा खायला पाहिजे कपाळ कपाळ.
टापरी गोदी घराच्या मागं जाऊ जाऊ टाट भर
इथं म्युझिक दे ना तेव्हा एक जेव्हा
खायला पाहिजे कपाळ कपाळ. खा खा.
टापरी गोदी.
दाखवले ना ते. हा.